नहीं नहीं तो नहीं तो मैं तेरे दरवाजे पे मूत्र विसर्जन करूंगा चिंता मत कर चिंता मत कर जे बागेश चिंता मत कर जे बागेश चिंता मत कर जे बागेश

दाखवतो गाडीचा प्लीज फॉलो लाईक शेअर कमेंट अँड सबस्क्राईब द सम्यक क्रांती चॅनल थँक्यू जय भीम जय संविधान सम्यक क्रांती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपण या ठिकाणी येरोडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत काल जो आठ मार्चला सकाळी गौरव आहुजा या बड्याबापाच्या मुलाने जो कल्याणीनगरमध्ये प्रकार केला त्याने जे रस्त्यावरती भर चौकात लघवी केली तसेच ज्या व्यक्तीने शूटिंग काढलं त्याला अतिशय घाणेरडे अश्लील चाळे केले त्या गौरव जाधवला आता न्यायालयात न्यायालयात नेत आहे न्यायालयात हजर करत आहे आज रविवार आहे तरीसुद्धा या ठिकाणी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे पी सी आर मागण्यात येणार आहे आपण जे येरोडा पोलीस स्टेशनचे पी आय आहेत त्यांच्याकडून त्याच्या बाबतीत जी काही माहिती आहे ते घेणार आहोत आणि त्याला आत्ता न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी घेऊन जात आहे आपण त्याचे दृश्य या ठिकाणी येरवडा ये येथील पोलीस ठाण्यात पाहत आहोत अरे चिंता मतजे भागेश ना हा चिंता कर जे भागेश आपण अटक केली पुण्यातून तर जो मुख्य आरोपी आहे त्याला सातारा पोलिसांकडून आवडत काय आता आहे सगळी प्रोसेसर चालू आज कोर्टात साजर जाणार आहे वैद्यकीय तपासणी बद्दल काय अपडेट आहे काल दिनांक आठ मार्च रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास येरवडा पुलिस हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये एक तरुण चार चाकी वाहनातून उतरून अश्लील आणि वर्तन करतानाचा व्हिडिओ माध्यमांवर व्हायरल झालेला होता त्यानंतर सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी अपराध क्रमांक एकशे अडुसष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे सत्तर दोनशे एक्क्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एकोणऐंशी तर तीन पाच त्याचप्रमाणे महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम एकशे दहा एकशे बारा आणि मोटर परिवहन अधिनियमचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता काल रात्री येथील एक आरोपी नामे भाग्येश ओसवाल यास काल सायंकाळी अटक करण्यात आलेली आहे त्याचं त्यापूर्वी वैद्यकीय तपासणी ससून हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि यातील जो मुख्य आरोपी होता ज्याचं नाव गौरज गौरव मनोज आहुजा वर्षे पंचवीस असं आहे यास काल र, आ, रात्री उशिरा सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज सकाळी त्याला पुण्यामध्ये आणून त्याची वैद्यकीय चाचणी करून सकाळी पावणे आठच्या दरम्यान त्याला अटक करण्यात आलेली आहे आज दुपारी दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयाच्या समक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्याकरता सादर केलं जाईल आणि त्यानंतर पुढील तपास आहे तो सखोलपणे केला जाईल मुख्य आरोपी जो आहे तो कोल्हापूरला गेले माहिती माहितीच की कुठून कोल्हापूरमध्ये गेला होता का किंवा नक्की कुठं कुठं फिरलाय तो का त्याबाबत आमची टीमही त्या, त्या परिसरामध्ये काल काम करत होती आपण त्या स्पॉटच्या जवळपास होतो परंतु आरोपी आहे तो, तो कराड पोलीस स्टेशनला सरेंडर झालेला होता आणि त्यानंतर आपल्याला तिथून तो आरोपी आपण पुण्यामध्ये आणलेला आहे काय स्टेटस कार वापरली आता पोलीस कस्टडी रिमांड मिळाल्यानंतर त्याबाबतचा पुढील तपास आहे तो पोलीस करतील काल सकाळी साडेसातचं हे सगळं प्रकरण आहे त्यांनी अंमली पदार्थ सेवन केले होते की दारू पिला होता की ड्रग्ज वगैरे काय घेतले होते काय पोलीस माहिती समोर येते का आणि दुसरी गोष्ट काल सकाळी आहे आज साडेसात वाजता त्याची वैद्यकीय तपासणी केली तर आता ते दिसून येईल का वैद्यकीय तपासणी निश्चित आरोपी आहे तो ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि त्या रक्ताच्या नमुन्यावरून आपल्याला त्यानं काय सेवन केलं होतं याबाबतचा अभिप्राय फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मार्फत मिळू शकेल जो ना, ना ना आ, आहे ना त्याची वैद्यकीय रिपोर्ट समोर आहे त्याच्यात अल्कोहोल मला वाटतं तपासातील बाबी आहे त्याच्यावर आता या वेळेत आपण जास्त बोलणं उचित नाही होणार पण निश्चितच चांगला आणि सखोल असा तपास यामध्ये इथं घडलेलं होतं आरोपीला इथं पिझ्झा देण्यात आला या आरोपीनं काय खाल मित्र काय घेऊन आले होते काय दिलं जाणार म्हणजे व्यवस्था कशी असते आरोपींची व्यवस्था ही आरोपींसारखीच असेल जो शासकीय भत्ता असतो तो, तो शासकीय भत्ताच त्यांना देण्यात येणार त्याबाबत कोणताही दुसरा वेगळा नियम अथवा कायदा त्यांना लागू होणार नाही याबाबत मला काहीही बोलण्यासारख नाही सगळं अजिबात तसली कोणतीही माहिती नाही काय गोष्टी आल्या होतो <laughs> ज्यावेळी हा था सगळा आरोपी फरार झाला त्याच्यानंतर आता त्याची तुम्ही तपासणी केली म्हणताय ते तुमच्याकडे रिपोर्ट आले आहेत <laughs> का वैद्यकीय तपासणीचे प्राथमिक रिपोर्ट आहेत ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत परंतु जे सॅम्पल्स ब्लडचे सॅम्पल्स आहेत जे फॉरेन्सिक लॅबोरेटरीत जाणार आहेत ते फॉरेन्सिक लॅबोरेटरीत दाखल केल्यानंतर त्याचे विश्लेषण झाल्यानंतर त्याचे अभिप्राय प्राप्त होतील मी सांगितल्याप्रमाणे भारतीय न्याय कलम दोनशे सत्तर दोनशे एक्क्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एकोणऐंशी सह महाराष्ट्र पोलिस अधिनियमचे कलम एकशे दहा एकशे बारा आणि मोटर परिवहन मोटरवाहन अधिनियमचं कलम एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी यांचा आता यामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे सर हा सगळा जो मुख्य आरोप आहे त्याचा रात्री एक व्हिडिओ पोलिसांना सापडत नव्हता मात्र त्याने त्याबाबतचा पुढील तपास आहे ते पोलीस करीत आहेत परंतु प्रसारमाध्यमांच्यातूनच आपल्याच काही प्रतिनिधींच्या मार्फते तो व्हिडिओ आहे तो पोलिसांना मिळालेला आहे आणि निश्चितच त्यांना जे कन्फेशन दिलेलं आहे ते आम्हाला तपास करून उपयुक्त